नमस्कार, चला तर मग आपण आज बनवूया gajaracha halva. बनवण्यासाठी सुरुवातीला हे बघा, इथे मी अर्धा किलो गाजर घेतले आहेत. अर्धा किलो गाजर घेतले आहेत. आता थंडीचा मोसम चालू आहे, त्याच्यामुळे मार्केटमध्ये गाजर खूप छान भेटत आहेत, फ्रेश असे टवटवीत मस्त गाजर भेटत आहेत. चला तर मग आपण आता बनवूया gajaracha halva. गाजरला आपण स्वच्छ धुवूया, स्वच्छ धुवून आणि त्याचे हे साल काढूया. आता इथे आपण गाजर स्वच्छ धुवून घेऊया. इथे आता स्वच्छ गाजर धुतलेला आहे. आता आपण हे जे हलक्या हाताने असे साल काढून घेऊया. जास्त खरडून हे साल काढायचं नाही, अगदी हलक्या हाताने याचं साल काढून घेऊया. अशा प्रकारे सगळ्या गाजरचे साल काढून घेऊया. ते पण दोन्ही साईड कट करून अशा पद्धतीने ही गाजर दोन्ही साईडचा भाग थोडा थोडा कट करून घेत आहे. या किसणीचा वापर करणार आहे. आता हे सर्व गाजर या किसणीने किसून घेऊया आणि मोठ्या साईडने गाजर कधी पण खिसायचे, कारण की मोठ्या साईडने खिसल्यानंतर गाजर छान असे व्यवस्थित कट होतात. खूप बारीक बारीक साईडने पण खिसल्यानंतर गाजर जास्त बारीक झाल्यानंतर त्याची टेस्ट लागत नाही हलव्यासाठी, हलवा बनवण्यासाठी. अशा पद्धतीने गाजर खिसणार आहे. अशा पद्धतीने आपण सर्व गाजर खिसून घेऊया. अशा गाजर खिसून झालेले आहे. आता इथे मी ड्रायफ्रुट्स घेतले आहेत, काजू बदाम हे घेतलेले आहेत. आता हे चॉपर मध्ये टाकून आपण बारीक करून घेऊया. जास्त बारीक नाही, जास्त मोठे नाही, मीडियम. हे इथे बघा, आता मी चॉपरच्या साहाय्याने हे ड्रायफ्रुट्स कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चाकूने कट करू शकता. इथे मी चॉपरचा वापर केलेला आहे. जास्त पण लय फ्राय करायचे नाही, थोडासा रेड कलर आला की काढून घ्यायचे. तीन चार मिनिटे gajaracha halva वाफेवर ठेवायचा आणि परत ह्याला एकदा मस्त असा मिक्स करून घ्यायचा. किलो खिसलेल्या गाजरासाठी अर्धा लिटर दूध ऍड केलेलं आहे.
दुधामध्ये गाजराचा किस पूर्ण शिजून घ्यायचा. आता इथे गाजराचा किस दुधामध्ये पूर्ण शिजलेला आहे. हे बघा, इथे काहीच दूध राहिलेलं नाही, पूर्ण असं मोकळा छान असं झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये आता एक वाटी साखर टाकणार आहोत. एक वाटी साखर घेतलेली आहे. त्यावेळेस बघा कमीत कमी कढई भरून गाजराचा किस होता आणि आता ती मस्त शिजले, तर आता किती अर्धी कढई झालेला आहे आपला हलवा. ओ मी तुला हे बघ मस्त असा gajaracha halva बनवलाय. छान आहे, खाशील तू?
छान. कशी?
देऊ?
मस्त मस्त.
हे बघा, इथे तयार आहे आपला gajaracha halva. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.